नमस्कार भावांनो, पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा 100% फिक्स झालेला आहे आणि कोणत्या मैदानात दिसणार आहे? तर भावांनो, सर्जा मागच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला होता, चांगल्या रीतीने कमबॅक केला होता. 3-4 मैदानामध्ये गटाला हार होती, मागच्या मैदानामध्ये चांगल्या रीतीने सर्जानं कमबॅक करून एक नंबर मिळवला होता. तर भावांनो, आता कोणत्या मैदानात, आजचं जे मैदान आहे कुर्डू सोलापूर येथे, कुर्डू सोलापूर येथे आपला पंचम हिंद केसरी 100% पलताना दिसणार आहे. दाखल देखील झालेला आहे या मैदानामध्ये सर्जा. आणि सर्जाचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, सर्जाचा पैरा आहे मला मिळालेल्या माहितीनुसार पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेलसोबत. कॉकटेल आणि सर्जा ही जोडी आपल्याला 100% पलताना दिसणार आहे, कारण की ही जोडी दावेदार आहे आजच्या मैदानाची. कॉकटेल देखील एक टॉपचाच नंदी आहे आणि सर्जा देखील एक टॉपचाच नंदी. कॉकटेल देखील दोन्ही खांदी पलतोय आणि सर्जा देखील दोन्ही खांदी पलतोय, त्यामुळे तालमेल यांचा जुळूनच येणार आहे. नक्कीच आजच्या 1.5 लाखाच्या मैदानात ही जोडी दावेदार आहे जिंकण्यासाठी. तर भावांनो, दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.